गेल्या काही दिवसापासून भारत पाकिस्तानमध्ये तणावाचे वातावरण आहे. यावर अनेक प्रतिक्रिया समोर येत आहेत. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी या मुद्द्यावरून भाष्य केले आहे. भारताने पाकिस्तानाच्या हवाई दलाचे मोठे नुकसान केले असले तरी युद्धविरामामुळे भारताचेही प्रचंड नुकसान झाले आहे, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. भारताच्या वतीने सांगितले जात आहे ते खरं आहे. गेल्या दोन दिवसात पाकिस्तानाची वीस टक्के हवाई दलाची ताकद नष्ट झाली आहे हे खरं आहे. युद्धावर वर्चस्व मिळवत असताना अचानक युद्धविराम झाले, त्यात भारताचे प्रचंड नुकसान झाले आहे. आज आपण पाहिले की मिलिटरीला पुन्हा एन्काउंटर करण्याची वेळ आली आहे. युद्ध थांबवण्याची मागणी आली त्यावेळी भारतात त्याचे अड्डे किती, त्यांनी ट्रेन केलेली माणसं किती अस्तित्वात आहे हे माहिती करून घेतली असती, सगळ्या गोष्टी पाकिस्तानकडून मिळवून घेतल्या असत्या तर आर्मीला जम्मूत गाव गाव हिंडून अतिरेकी आहे हे शोधण्याची गरज पडली नसती, असा टोलाही प्रकाश आंबेडकर यांनी लगावला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी अधिकृतपणे काही बोलत नाही तोपर्यंत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे वक्तव्य खरे मानावे लागते, असे प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं. पाकिस्तान दहशतवादी एक्सपोर्ट करत असून जगातील काही संघटना आणि सरकार त्यांना पाठिंबा देत आहे. भारताने हे थांबवण्याची क्षमता दाखवावी, असंही प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं आहे. चीनने काही गावाची नावे बदलल्याचे वृत्त खरे असले तरी चीनने घुसखोरी केली आहे की नाही याबद्दल मला माहीत नाही. बोधगयातील शांतपूर्ण आंदोलनावर प्रशासनाने बळाचा वापर करणे चिंताजनक आहे. तेथील भिक्षूंना ताब्यात घेतले जात आहे, असा आरोपही प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. काँग्रेस नेतृत्वाने सध्याच्या परिस्थितीत कच खाल्ली आहे, असा आरोप आंबेडकर यांनी केला आहे. रामदास आठवले यांच्या मुंबईची इस्लामाबाद होऊ देऊ नका या वक्तव्यावर तुमच्याकडे गहू नाही आणि सगळ्यांना पुऱ्या लाटायला लावत आहात, अशी टीका त्यांनी केली आहे. सोफिया कुरेशी प्रकरण दुर्दैवी असून पंतप्रधान मोदींमध्ये आपल्या पक्षातील लोकांवर कारवाई करण्याची हिंमत नाही, न्यायालयात जाऊन कारवाई करावी लागते, असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले.